सतनाम आदेश गुरुजी. मी पुण्यामध्ये पिंपरी चिंचवड येथे राहायला आहे. मी आत्ता वीस एप्रिलला गुरुजींकडनं बजरंगबाणची दीक्षा घेतली आणि हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी मी अनुष्ठानाचा संकल्प केला. आणि गुरुजींनी सांगितलेल्या झूमवरती जे काही वेबिनारवरती त्यांनी जे काही गुप्त हे सांगितलं पद्धती, बजरंगबाणचं अनुष्ठान कसं करायचं काय, त्यांनी दीक्षेमध्ये मार्गदर्शन केलं. त्यानुसार मी दीक्षेला मी अनुष्ठानाला बसलो आणि बजरंगबाणचा पाठाचा मी ज्यावेळेस संकल्प केला की आज आपले एकशे आठ पाठ पूर्ण करायचे कोणत्याही परिस्थितीत, तसा मी संकल्प सोडला आणि मग मी अनुष्ठानाची सुरुवात केली. मी मौनव्रत धरला पूर्ण दिवस, तो दिवस की दुपारपर्यंत मौनव्रत धरू आणि मग आपलं फक्त बजरंगबाण पाठ करू. आणि मग दिवसभर मौनव्रतात फक्त राम रामा जपतो. मी मंदिरांमध्ये फिरलो, मंदिरांमध्ये जाऊन बजरंगबलींना केळी वगैरे ठेवले, लाडू ठेवला. मग तिथूरचा म्हणलं की आजचं हे जे काही माझं अनुष्ठान आहे ते तुम्ही हनुमंतांनी बजरंगबलींनी पूर्ण करून घ्या. तसं मी ज्यावेळेस सुरुवात केली मी अनुष्ठानाला अनुष्ठानाला बजरंगबाणच्या मी ज्यावेळेस पाठ करत होतो तर सुरुवातीच्या पाठांच्या सुरुवातीला माझं डोकं दुखल्यागत होऊ लागलं, डोळे गरम झाल्यागत होऊ लागलं, आळस येत होता, जांभळ्या येत होत्या. असं वाटत होतं की बास करावं नाही का, काय करतोय आपण, उठून जावं नाही का. पण नंतर म्हणलो नाही, आपण आता संकल्प केलाय ना की एका बैठकीतच पूर्ण करायचं, तर करायचं करायचाच म्हटलं. आणि मग सत्तर सत्तर पाठ माझे पूर्ण झाले. मग मी जो दिवा होता दिव्याच्या बाजूला मी काच ठेवली होती, तर त्या काच सत्तरव्या सत्तरव्या ते बहात्तरव्या पाठाची काच टाळकन फुटली आणि जो घराचे दरवाजे खिडक्या उघड्याच ठेवल्या तुम्ही, पडद्यांमधनं हवा आल्यासारखी झुळूक झाली. आणि मग मला वेगळाच असं मनक म्हणजे मनक शांतीचा अनुभव आला नाही का. मला वाटलं की आपलं बजरंगबली नाही का शक्तिरूपामध्ये आले, दर्शन दिलं, मी एकदम भावूक झालो. तर मी पाठ काय थांबवलं नाही आपलं. मग नंतर मला गुरुजींनी गुरुजींनी सांगितलेल्या मार्गदर्शनाप्रमाणे मग मला वाटलं की नाही का आपण थोडंसं ह्याच्यामध्ये उग्र आहेत म्हणजे बजरंगबली. मग नंतर मी म्हणलो की आपण आता सौम्यतेने पाठ करू, म्हणजे जास्त उग्रतेने मग ते माझ्यातली सुद्धा हिट वाढत चालली होती. उग्रते म्हणजे जो त्या जे मंत्र जे ऍक्टिव्ह होत होते बजरंगबाणमधले जे काही होते, त्यामुळे तो थोडासा माझा माझं जे म्हणत होतो की आपण नाही का की असं अचानक उग्र असा राग भाव रागीट भाव येत होता. मी सौम्यतेने ज्यावेळेस पाठ करायला लागलो मग पुन्हा मी नॉर्मल झालो. आणि मग नव्वद पंच्याऐंशी ते नव्वदच्या दरम्यान आहे ना माझ्या पाठाच्या माझ्या खोलीमध्ये रूममध्ये अचानक सर्वत्र असा थोडासा मंद मंद चंदनाचा सुगंध येऊ लागला. तर चंदनाचा सुगंध येऊ लागला मंद मंद. आणि मग त्यानंतर ना मी अजून मग माझा उत्साह वाढला, पाठ करायचा उत्साह वाढला. मग मी अजून पाठ करत राहिलो. आणि मग नंतर ना काय झालं की जो दिवा होता माझ्या चुकून त्याच्याकडे वात मोठी झाली आणि मला मी असं ठरवलं होतं की आता पाठ पूर्ण होस्तोवर दिवा आपला तेजोमय राहील. पण अचानक दिव्यामध्ये भडका आला, तेल खाली गळू लागलं आणि अचानक वात पूर्ण पेट घेतला. आणि मी म्हणलो की आता माझे पाठ पूर्ण व्हायच्या आतच दिवा विझून जाईल. पण तसं मी बजरंगबलींना विनंती केली मनातल्या मनात की म्हणलो की बजरंगबली म्हणलो आज हे पाठ पूर्ण होस्तवर तरी दिवा पेटून राहू द्या नाही का. आणि मी आपल्या पाठांची स्पीड वाढवली थोडी की आता बाबा दिवा नको विजावं म्हणून तो थोडंसं वाईट वाटेल म्हणून मी आपला पाठ हे केला पूर्ण म्हणजे समर्पण. आता जे काही बजरंगबलीच करून घेतील त्यांची सेवा नाही का. आणि मग नंतर ना पाठ माझा पूर्ण झाला व्यवस्थितरित्या. मग मी नैवेद्य वगैरे हे करून सगळं मग मंदिरात जाऊन आलो आणि पाठ पूर्ण झाला. तरी त्यानंतर सुद्धा दीड तास दिवा पेटत होता एक छोट्या वातीवरती सुद्धा. आणि सो मग मी रात्री आलो घरी, मग माझे कार्य वगैरे उकरून जे महिमा जे म्हटलं काम करून माझं, तर मग मी आलो आणि मी झोपलो रात्री. तर मला स्वप्न पडलं मी माझ्या घरापासून थोडंसं लांब थांबलोय आणि माझ्या घरातनं असा पिवळा प्रका पिवळा असा प्रकाश येतोय बाहेर. तर मग मी बघायला गेलो की काय कसला प्रकाश येतोय. तर मी घरापाशी गेलो तर माझी आई आणि भाऊ तर ते हात जोडून असे उभे राहिले होते उभे राहिले होते. मग मी म्हणलो कोण आलंय घरामध्ये नाही का. मी उत्तर पूजा वगैरे केली होती, पाठ वगैरे पण काढून ठेवला होता मी. ज्यावेळेस मी घरात गेलो तर मी जी पूजा मांडली होती ती पूजा तशीच होती आणि मी ज्या बस्तरावरती आसनावरती बसलो होतो त्यावरती सद्गुरू बडे बाबा आपले मच्छिंद्रनाथ बसले होते. आणि मग त्यांनी मला बोलवलं आणि त्यांच्या शेजारी मागे गोरक्षनाथ उभे होते. तर त्यांनी मला बोलवलं आणि मी त्यांच्या पाया पडलो, डोकं टेकवलं त्यांच्या, त्यांनी माझ्या डोक्यावरनं हात फिरवला आणि एकदम म्हणजे मला वेगळाच वेगळाच इतकं प्रेमाने इतकं प्रेमाने बोलले ते नाही का की म्हणजे नाही का डोळ्यातच पाणी आलं एकदम. आणि मग त्यांनी डोक्यावरनं हात फिरवला, म्हणलं काय रे बाळा, आणि नाही का मग त्यांनी मग मला भस्म लावला कपाळाला, माझ्या भस्म त्यांनी विभूत लावले. आणि ते म्हणले तुला धनुष्य असं काय तर ते म्हणले, ते मला समजत नव्हतं ते काय म्हणतात ते. पण त्यांनी एक एका हातातनं धनुष्य असा हे केला, प्रकट केला आणि माझ्या हातात दिला. आणि गोरक्षनाथ मागे बघून हसत होते, मागे बघून असे स्मित हास्य करत होते माझ्याकडे बघून एकदम प्रसन्न वदने. आणि त्यानंतर मग त्यांनी अजून एका हातातनं त्रिशूळ प्रकट केला आणि तो त्रिशूळ सुद्धा माझ्या हातात दिला. पण मला त्याचा काय अर्थ समजला नाही, पण मी म्हणलो की ह्यांचाच काहीतरी आशीर्वाद असेल, काहीतरी संकेत असेल. मग मी पुन्हा नतमस्तक झालो आणि मग माझ मी माझी माझी झोप पूर्ण झाली. आणि नंतर मला आठवलं की सहा पाच सहा महिन्यापूर्वी मला म्हणजे गुरुजींचे व्हिडिओ बघायच्या आधी सुद्धा मला एकदा स्वप्न पडलं होतं की मी असं कुठेतरी चाललोय गावाकडे वगैरे. तर मग मी मी आणि माझी आई होती, माझ्या आईला चालवत नव्हतं, तर मी माझ्या आईला पाठीवर घेऊन चालत होतो आणि खूप ताण लागली होती मला, म्हणजे उन्हातानाचं एकदम. तर तिकडे एका महादेव मंदिर दिसलं मला जुनं, तर त्या मंदिरातनं गोरक्षनाथ आले आणि त्याने त्यांच्या कमंडलूमधनं मला पाणी पाजलं. तर मी म्हणलो की त्यानंतर म्हणलो परत मला गोरक्षनाथांचं दर्शन झालं स्वप्नामध्ये आणि बडेबाबांचं मला म्हणजे मच्छिंद्रनाथांचं आपल्या सद्गुरू मच्छिंद्रनाथांचं दर्शन पण मला स्वप्नात झालं. म्हणजे माझ्यासाठी म्हणजे मी असा म्हणजे तो जो अनुभव होता ना स्वप्नातला, म्हणजे मी शब्दात व्यक्तच करू शकत नाही की जे मला जाणवलं नाही का. म्हणजे मी पण बजरंग बाणचं अनुष्ठान झाल्यानंतर ना की जे काही म्हणजे मला सांगितलं होतं की असे तुमचे गुप्त शत्रू वगैरे आहेत, पण त्यातले म्हणजे काही लोक होते की ज्यांनी सोबत माझ्यासोबत वाद वगैरे केले होते, ते स्वतः माझ्यापाशी आले. स्वतः येऊन त्यांनी सांगितलं की आमच्या अशी चूक झाली. मी म्हणलो अरे, म्हणलो बजरंगबाण करून एक दिवस पण झाला नाही आपल्याला, आणि जे काही जे म्हणजे आपल्या बना आपल्याबद्दल शत्रुभाव ठेवून आहेत ते पण सगळे नमले. नंतर बजरंगबलीला म्हणलो की हेच असाच आशीर्वाद राहू द्या, सर्वांचा असाच आशीर्वाद राहू द्या, सदैव माझी बुद्धी धर्मकार्यामध्ये राहू द्या, धर्मकार्यामध्ये राहू द्या, सदैव माझ्या हातून चांगलं कार्य कडत करून घ्या, तुम्ही तुम्ही करून घ्या, मी निमित्त मात्र आहे, तुम्ही करून घ्या. आणि असंच मग असंच या जीवनाचा पण उद्धार होत आहे. आणि माझे सागरजी सागरनाथजी गुरुजी आहेत, त्यांना खूप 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 आभार की त्यांच्याकडनं जे मार्गदर्शन भेटलं त्या मार्गदर्शनामुळे मी म्हणतो ते म्हणले की प्रत्येक घरात नाथ येणार, प्रत्येक घरात नाथ पोचले पाहिजेत, प्रत्येक घरात नाथ दत्तगुरु स्वामी ज्या घरात पोचतील ना तर त्या घराचं सोनंच होणार आहे. सोनं म्हणजे अक्षरशः तिथनं पीडा ग्रह मन आत सगळं शांत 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 आनंद प्रेम सर्व त्या घरात सगळं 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 प्राप्त होणार. म्हणजे मला आता म्हणजे मला मी बोल मला समजत नाही मी काय बोलू, पण नाही का एक वेगळाच आनंद, एक वेगळंच चैतन्य घरामध्ये त्या राहणार. सागरनाथजी जे कार्य करत आहेत आणि खूप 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 असं सागरनाथजींनी पण काय म्हणलं की मी तुमचा गुरु नाहीये, पण मी एक आध्यात्मिक गुरु म्हणून तुम्हाला मार्गदर्शन करतोय. आणि या कलियुगामध्ये मी ज्यावेळेस मी माझ्या मित्रांना म्हणायचो, जे माझे स्टुडंट वगैरे असायचे जिममध्ये, तर मी तिथे पण आम्ही सगळे असे स्वामी भक्त, मी म्हणायचो की कलियुगामध्ये गुरु खूप आहेत, पण खरा गुरु भेटणं खूप अवघड आहे. पण तुम्हाला खरा गुरु जो मार्गदर्शन करेल तिथनं तुमच्या म्हणजे असं आता आपण एक साधक असेल किंवा आपण भक्ती मार्गात असो, तर आपण ह्या ज्या अध्यात्माच्या समुद्रात आपण बोट घेऊन चाललोय ना, जे वलवले दाखवतो, तिथे जर तुमच्या आयुष्यात गुरु आला तर तुमच्या त्या बोटीची स्पीड जो स्पीड बोट झाली म्हणून समजा.
मग तुमचं अंतर इतकं पटापट कापणार. आणि आज मला म्हणजे मला जो अनुभव आला तो म्हणजे एकदम अविश्वसनीय, पण त्यामुळे एक मार्ग भेटला की अशा साधना करू शकतो. आणि गुरुजी काय म्हणायचे की तुम्ही स्वयंसिद्ध व्हा, कुठल्या बाबा विबा ह्याच्याकडे फिरण्याच्या तुमच्यावरती वेळच नाही आपल्या. ज्यावेळेस आपण स्वयंसिद्ध असतो तर आपण आपलं आणि आपल्या कुटुंबाचं रक्षण करण्यासाठी आपण स्वतः खंबीर होतो. त्यामुळे खूप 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 आभार मानतो सागरनाथजी गुरुजींचे. धन्यवाद. सतनाम आदेश गुरुजी को आदेश. बडे बाबा धन्यवाद.
नमस्ते, मेरा नाम दीपू वासवानी है। मैं डोंबिवली महाराष्ट्र में रहता हूँ। मैंने गुरुजी से ट्वेंटी अप्रैल को बजरंग बाण का दीक्षा लिया और ट्वेंटी फोर अप्रैल को, अभी आज छब्बीस है, दो दिन पहले ट्वेंटी फोर अप्रैल को शाबरी कवच की भी दीक्षा ली मैंने। तो मुझे कहा गया कि मैं अपने नाम व्हाट्सअप कर दूं ताकि गुरुजी संकल्प कर पाएँ कि मेरी साधना सफल हो। ठीक है, तो मुझे याद है कि मैंने चौबीस तारीख को शाबरी कवच लेने के बाद मैंने मेरा नाम व्हाट्सएप किया गुरुजी को, जो उनका नंबर है। तो जैसे ही मैंने दीक्षा ली शाबरी कवच की और मैंने नाम भेजा, उस दिन मुझे मतलब क्या हुआ कि आधे एक घंटे के बाद मतलब मेरा मतलब पूरा दिन मतलब हमारा बिजनेस बहुत अच्छा चला, पर जो हमारा महीने का कलेक्शन आता है वो उतना एक दिन में चला। मतलब इतना डिफरेंस था और डिफरेंस नॉर्मल नहीं था। वैसे मतलब वैसे भी हमारा ऐसा हुआ है कि अच्छे कोई कोई दिन पे अच्छी एडमिशन्स हुई हैं, पर उस दिन अलग था बहुत। मतलब जो बहुत पहले के स्टूडेंट्स पूछ के गए पर एडमिशन नहीं लिया, या वैसे भी आए थे अचानक से, मतलब जो पहले पूछ के गए बट एडमिशन नहीं हो पाई थी, और जो दूसरे इंक्वायरी जो जो इंक्वायरी करके गए थे सब सब उस दिन अचानक हमारा बिजनेस जो एक महीने में चलता है वो एक दिन में हुआ हमारा। इतना डिफरेंस, मतलब एक मतलब नॉर्मल नहीं, मतलब एक एक अलग ही ऐसा लग रहा था कि अलग ही कुछ रीज़न से कुछ प्रॉब्लम कट गई है और अचानक से जो नहीं हुआ था, पेंडिंग था, सब एक साथ हो गया, ऐसा फील हो रहा था। मतलब नॉर्मल नहीं है, अलग ही बहुत मैजिक जैसा लग रहा था। तो ये मेरा एक्सपीरियंस। मैंने बजरंग बाण की और शाबरी कवच की साधना अभी तक नहीं की है। मैंने सिर्फ दीक्षा ली, वीडियो आए हैं और कंटेंट मेरे पास आया हुआ है। मैंने सोचा कि कोई अच्छे दिन पे मैं करूँगा साधना। मैंने दोनों की ही साधना अभी तक नहीं की। सिर्फ संक मैंने अपना नाम भेजा, उन्होंने उस दिन, मुझे लगता है उसी दिन उन्होंने संकल्प जो किया है मेरे मेरे नाम का, सिर्फ उससे ही मुझे डिफरेंस महसूस हुआ उस दिन के लिए। उस दिन के लिए मेरा ऐसा हुआ था। ट्वेंटी फोर तारीख को मेरा पूरे महीने का जो हमारा बिजनेस होता है उतना एक दिन में हुआ, मतलब रिकॉर्ड बिजनेस हुआ था उस दिन मेरा। रिकॉर्ड अभी तक का सात आठ साल का जो हम अभी बिजनेस कर रहे हैं उसमें रिकॉर्ड बिजनेस हुआ था। और मेरा पूरी तरीके से मानना है कि ये उसी के वजह से हुआ है जो मैंने महसूस किया। मतलब अलग एक अलग ही स्पिरिचुअल मैं एक्सपीरियंस महसूस कर रहा था, वाइब्रेशंस मेरे अंदर, तो जो मतलब अलग ही थी ऐसा। डेफिनेटली गुरुजी की तरफ से कृपा से हुआ। तो ये मुझे एक्सपीरियंस शेयर करना था। Thank you.